भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे अठ्ठ्याऐंशी. स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यात सुंदराबाई नावाची हावऱ्या स्वभावाची सेवेकरी होती. वास्तविक ती सोलापूरची राहणारी. पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली. काही दिवस ती अक्कलकोटात राहिली. स्वामी बऱ्याच वेळेला चोळाप्पाकडेच मुक्काम ठोकायचे. त्यामुळे सुंदराबाईची चोळाप्पाशी घसट वाढली. तिने ठरविले की चोळाप्पाला त्याच्या स्वामी सेवेत मदत करायची. तेव्हा स्वामी एकदा म्हणाले सुद्धा, चोळ्या, ह्या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस, तुझ्या डोक्यावर ती एक दिवस मिरे वाटेल. आणि ते खरे ठरले. सुंदराबाईने महाराजांकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या वाटेने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला काचकूच करीत त्यांना सुंदराबाई महाराजांचे दर्शन घडू देत नसे. आश्चर्य म्हणजे तिचा महाराजांवर सुद्धा पगडा पडला होता. तिची पूर्वपुण्याई जबरदस्त होती, म्हणूनच महाराजांनी तिला दूर केले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे देण्याचे टाळले आणि महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरवले. सुंदराबाई एकदम चवताळली आणि महाराजांकडे धावत जाऊन तिने महाराजांना सांगितले, पेढे नाही खायचे. सुंदराबाईंचा स्वामीवर खूप अधिकार चालायचा. वास्तविक स्वामी हे भगवंताचे अवतार होते, परंतु ह्या सुंदराबाईची त्यांच्यावर सत्ता चालायची. कधीकधी स्वामी चोळाप्पाला म्हणायचे की, चोळ्या, सुंदराबाईला मस्ती फार चढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने महाराजांपुढे पंचवीस रुपये ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, पैसे चोळाप्पाच्या हातात ठेव. परंतु सुंदराबाईने त्या पंचवीस रुपयावर झडप घातली आणि ती हे पैसे स्वामी आज्ञा होऊनही चोळाप्पाला देईना. तेव्हा स्वामी सुंदराबाईवर एकदम रागावले. तिच्या अंगावर स्वामींनी जोडा फेकून मारला. तेव्हा सुंदराबाईने ते पैसे चोळाप्पाला दिले. तिच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावले आहेत. सुंदराबाई खूप वेळेला सेवेकऱ्यांवर डाफरायची. तेव्हा स्वामी तिच्यावर डाफरायचे, म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामी कृपेमुळे ती वेडेवाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.